तर विधान परिषदेत काही आता क्रॉस वोटिंग केलं आहे त्यामुळे काँग्रेस आता याच्यावरती कारवाई करणं मात्र चेतिल्या म्हणतात की आशिष चव्हाण असे बाबा सिद्धेगी त्याच तिकडे होते मात्र नक्की कोणी वोटिंग क्रॉस केली अजून पत पण क्रॉस वोटिंग झालं आहे हे काँग्रेस पक्षाने मान्य केलं आहे आम्हालाही तो अनुभव आलेला आहे आमच्या कोट्यातल्या मतदानच्या संदर्भात आणि त्यांना फार मोठ्या रकमा दिलेल्या आहेत जमिनीचे तुकडे दिलेले आहेत हे आता कागदावरती आलेलं आहे दोनशे दोनशे कोटींची निधी मतदान करण्यापूर्वी मतदानाला जाण्यापूर्वी मंजूर केलेले आहेत ही एक प्रकारची लाच आहे तुम्ही पंचवीस जुलैला संविधान हत्या दिवस म्हणून साजरा करण्याचं ठरवलं आहे ना नरेंद्र मोदी आणि अमित शहानी मग अशा प्रकारे आमदारांना विकत घेऊन सरकार बनवणं असंविधानिक आमदारांना विकत घेऊन आणि जे सरकार बेकायदेशीर आहे आमदार अपात्र ठरू शकतात अशा प्रकारची एक याचिका सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणीला असताना त्याच आमदारांकडून पुढल्या सहा वर्षासाठी आमदार निवडून घेणं हे असंविधानिक आहे म्हणून घटनेचे किंवा संविधानाचे खरे हत्यारे कोणी असतील तर ते भारतीय जनता पक्षाचं सरकार नरेंद्र मोदी आणि अमित शहा आहे हे जे आमदार आहेत ज्यांनी क्रॉस शूटिंग केलं आहे असा संशय आहे काँग्रेस पक्षाला याच काँग्रेसच्या आमदारांनी चंद्रकांत हांडोरे यांचा पराभव घडून आणला विधान परिषद निवडणूक हे सुद्धा आपल्याला माहिती असते त्याच्यामुळे नाना पटोलेजी किंवा काँग्रेस पक्षाचे सिनियर नेते जे बोलत आहेत ते गांभीर्याने घेण्याची गरज आहे असं तो काँग्रेस पक्षाचा अंतर्गत मामला आहे पण काँग्रेस पक्ष हा शिस्तबद्ध पक्ष आहे डिसिप्लिन पाळणारा पक्ष आहे त्यांच्या पक्षाची एक रचना असते